Hello everyone, good morning. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजची देवपूजा तुम्ही पाहतायत. आज आहे शनिवार. तुम्हाला शनिवारचा व्हिडिओ म्हणजे 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा, देवपूजा करण्याच्या आधी मी कुठून सुरुवात केली होती हे तुम्हाला शेअर करणार आहे. तर बघा, आजची देवपूजा तुम्ही पाहिली, पुन्हा एकदा पुढे बघा. तर बघा, सगळ्यात आधी आपण जे गुरुवारी हळदीचं लेपन करतो ना, तर ते मी शुक्रवारी काही काढत नाही, डायरेक्टली शनिवारी काढते. शनिवार म्हटलं ना की माझी ठरलेली कामं असतात, जी काही घरामध्ये जाळे जळमटं वगैरे आलेले असतात ना, ती काढायची. सर्व काही घरातली झाड झटक वगैरे असते ना, ती करत असते. तर सगळ्यात पहिले बघा, हळदीचं लेपन मी सर्व काढून घेते. कसं काढते तर फक्त पाणी टाकते आणि ना उंबरठा जो आहे ना आपला, तो स्वच्छ पुसून घेते. बघा, 2 दिवस हळदीचं लेपन असतं आणि ना तिसऱ्या दिवशी जेव्हा आपण उंबरठा क्लीन करतो ना, बघा उंबरठ्याला खूप छान अशी पिवळ्या कलरची शाईन आलेली असते. थोडीफार हळद पिवळसरपणा ना उंबरठ्याला असतोच आणि तो खूप छान दिसतो. पूर्ण जरी नाही निघाली ना तरी it's okay, खूप छान वाटतं ते. तर बघा, तुम्हाला जवळून दाखवते, थोडी थोडी हळद पिवळापणा वगैरे ना उंबरठ्याला आहेच. तर ना असं थोडं थोडं पाणी टाकते आणि व्यवस्थित क्लीन करते, कारण की ना रांगोळी पण आपण काढतो ना, तर पावलांच्या आजूबाजूला मध्ये ना थोडीफार रांगोळी अडकून बसते, त्यामुळे व्यवस्थित असा क्लीन करून घेते. उंबरठासुद्धा क्लीन करते आणि उंबराच्या जवळची म्हणजे आपल्या घराजवळची जी जागा असते ना, तीसुद्धा पाणी टाकून आहे ना व्यवस्थित क्लीन करते, जेणेकरून मग आपला जो मुख्य दरवाजाच्या समोरचा भाग जो असतो ना तो पूर्ण क्लीन होतो. कारण की ते म्हणतात ना, आपला मुख्य दरवाजाच्या समोरचा भाग आहे ना पूर्ण क्लीन असावा, चपला वगैरे नसाव्या, कारण की दिवसभरामध्ये आपल्या दारामध्ये लक्ष्मी ही 7 वेळा येत असते. तिला जर तिथे पसारा दिसला तर ती आल्या पावली परत जाते. त्यामुळे तो आपला जो एरिया आहे ना तो व्यवस्थित क्लीन असावा. आता पुढची गोष्ट येते ती म्हणजे देवपूजा. तर बघा, हे सगळं झाल्यानंतर मी पूजेला सुरुवात केली. तर पूजा करताना ना पहिले जे पण काही साहित्य सामान मला लागतं ना ते सर्व एकदाच घेऊन बसते, जेणेकरून सारखी उठबस वगैरे होत नाही. आता आपण जे पण काही देवाला साज शृंगार करतो ना, ते बऱ्याच वेळा ना बघितले मी डायरेक्टली काढून जमिनीवर ठेवलं जातं. तर तसं न करता असं ना देवाच्याच आपल्या तामणामध्ये जर आपण काढलं ना तर त्याचं पावित्र्य हे राखलं जातं. तर त्याच्यानंतर येते गोष्ट ती म्हणजे नारळ. तर बघा, कलशामध्ये आपण जो नारळ ठेवतो ना तो रोजच्या रोज आहे ना पाण्याने ओला करायचा, शक्य असेल तर पाणीसुद्धा बदलायचं आणि मग पुन्हा नारळ आहे त्या ठिकाणी ठेवून द्यायचा. तर अशाच पद्धतीने मी रोजची देवपूजा करते. तर बघा, आजची पूजा ही अशी झालेली होती, अगदी सुंदर आणि मनाला प्रसन्न करून टाकणारी. फुलं आपल्या देवपूजेला ना 4 चांद लावून जातात. तर बघा, अशी आपली आजची देवपूजा म्हणजे शनिवारची पूजा झालेली आहे.
देवांची पूजा झाल्यानंतर मी उंबरठ्याची रोज पूजा करते, फक्त गुरुवारी वगैरे करते असं नाही आहे. रोज मी उंबरठ्याची पूजा करते, मग हळदी कुंकू वाहते. आता क्लीन तर केलेलाच होता, साईडला रांगोळी काढते थोडीशी, हळदी कुंकू वाहते, त्याच्यानंतर अगरबत्तीसुद्धा ओवाळते. दिवा वगैरे पण लावू शकता, पण ना बाहेर खूप हवा असते, त्यामुळे इथे दिवा वगैरे काही राहत नाही, म्हणून मी ना अगरबत्ती वगैरे लावते. उंबरठा म्हणजे ना आपल्या घराची सीमारेषा असते, त्यामुळे ना आपली सीमारेषेमधून ना कोणतीच निगेटिव्हिटी घरामध्ये म्हणजे प्रवेश करू नये, त्यासाठी ना आपला उंबरठा, मुख्य दरवाजा सुशोभित आणि स्वच्छ असावा. तर बघा, छोटीशी का होईना रांगोळी काढल्यानंतर किती सुंदर आणि खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर एवढीच रांगोळी काढल्यानंतर पण बघा किती मस्त असं उंबरठ्याला आपल्या एक छान असं एक वेगळंच रूप आलेलं आहे. तर बघा, आता हे सर्व झालं, देवपूजेचं सगळं काही झालं. जसं तुम्हाला बोलले, शनिवार म्हटलं ना की घरातली जाळी जळमटे काढायची असतात, झाडझटक करायची असते. मग तसंच मी सुरुवात केली ती म्हणजे किचन ओट्यापासून. तर बघा, सकाळची साफसफाई मी काही तुम्हाला शेअर केली नाही, अर्थात म्हणजे मी ते शूट करायचं राहून गेलं. तर आता किचन ओटापासून सुरुवात केली. तर किचन ओटासुद्धा ना आपण रोजच्या रोज म्हणजे मी कधी धुते, एक दिवसाआड 2 दिवसाआड धुत असते, पण हा जो एल टाईपचा जो आहे ना इकडचा पोर्शन, तर तो रोजच्या रोज असा क्लीन करावा लागतो, कारण की तिथे ना बरीचशी धूळ जमा होते. किचन ओट्यावरचं सर्व काही आवरलं, त्याच्यानंतर मग आता वळाली आहे ती म्हणजे किचन ट्रॉल्यांकडे. तर याच्यावरनं सुद्धा ना एक हात असा रोज म्हणजे दर 2 दिवसाआड 1 दिवसाआड फिरवत असते. म्हणजे शनिवारचं हे मी ठरवलेलंच आहे की सर्व घरातली झाडझटक, किचन ट्रॉल्यास, त्याच्यानंतर मग आपले जे पण काही बेडशीट्स वगैरे, कुशन कवर वगैरे जे असतात ना ते बदलायचे. असं ना माझं म्हणजे मी एक असं ठरवून ठेवलेलं आहे की शनिवारी आपल्याला हे हे कामं करायची आहे. आणि हे सगळं कामं झाल्यानंतर मग आपल्याला फरशी वगैरे जी असते ना ती स्वच्छ पाण्याने म्हणजे त्याच्यामध्ये खडे, मीठ, हळद टाकून पुसायची आहे. म्हणजे ना कानाकोपऱ्यातली जी पण काही निगेटिव्हिटी असते ना ती निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे मी ह्या गोष्टींना शनिवारी करते म्हणजे करतेच. तर नक्कीच आहे ना, हे सगळं झाल्यानंतर फरशी तर आवर्जून पुसलीच पाहिजे शनिवारच्या दिवशी. जशी आपण गुरुवारी फरशी पुसत नाही का तर आपल्यावर असलेला गुरुचा प्रभाव कमी होतो असं म्हणतात, गुरुचं पाठबळ कमी होतं, म्हणून गुरुवारी फरशी पुसत नाही. पण शनिवारी ना आवर्जून ही सर्व काही कामे ना आपल्याला करायलाच पाहिजे. तर आता हा होता शनिवारचा व्हिडिओ, याच्या पुढचं मी काही शूट केलं नाही आणि आता डायरेक्टली तुम्हाला भेटते ते म्हणजे रविवारी पण मी शूट केलं नाही. आज आहे सोमवार, तर सोमवारच्या दिवशीची सकाळचा टायमिंग आहे 8:30-9 वाजेचा टायमिंग. तर बघा, कालही काही शूट केलं नाही आणि आताची सुरुवात झाली ती म्हणजे नाश्त्याने. तर बघा, तुम्हाला सांगते, आता तुम्ही माझे व्हिडिओ जर रेग्युलर बघत असाल तर 1 ते 1.5 वर्ष झालं माझं YouTube channel आहे, पण आहे ना बरेच प्रॉब्लेम मला आजपर्यंत येत गेले, अजूनही येतात ते खूप काही. म्हणजे जेव्हा पण आपण एखादा व्हिडिओ बनवतो किंवा मग आपण काही काही ना काही शूट करतो, बघा प्रत्येकीलाच असं, प्रत्येक यूट्यूबरला असं वाटत असतं की आपला चॅनल ग्रो व्हावा, आपल्या चॅनलला व्ह्यूज यावे, म्हणजे असं आपण हे करूनच विचार केलेला असतो. पण ना बऱ्याच वेळा असं होतं, मी काही कोणाला सजेशन विचारले की समोरनं मला चांगलेच उत्तर येतात, पण आहे ना मग ते ऐकल्यानंतर थोडंफार टेन्शन येतं आणि मग आहे ना व्हिडिओ शूट करायचं वगैरे तसा मूड राहत नाही.
त्यामुळे मग मी रविवारच्या दिवशी पण काही शूट केलं नाही. शनिवारच्या दिवशीसुद्धा सकाळची क्लिनिंग वगैरे झाली, नंतर काही शूट केलं नाही. म्हटलं जाऊ दे, थोडासा मूड आपला ठीक झाला ना की मग शूट करूया. खरंच काही कळत नाही काय करावं, म्हणजे जे करते ते बंद करून टाकू की जे चालू आहे ते चालूच राहून देऊ. कधीतरी नक्कीच याच्यामध्ये सक्सेस मिळेल. मी सुद्धा खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करते, पण पाहिजे तसं अजून काही सक्सेस मला मिळालेला नाही आहे. होप सो तो लवकरच मिळेल. त्यामुळे तुम्ही ना माझे व्हिडिओ जर बघत असाल, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करत चला. तर बघा, आता बोलता बोलता ना इथे तुम्हाला कळालं असेल सांज्याची तयारी करते. एका बाजूला दूध आलं होतं, दूध पण तापत ठेवले, रवा चांगला भाजून घेतलेला आहे आणि आता ना सांज्याच्या फोडणीची तयारी करते. तुम्हाला मी मागाशी बरणी दाखवली, त्याच्यावर रवा असं नाव लिहिलेलं होतं. त्या बरण्या तुम्हाला माहीत असतील की काच लावलेली होती ना, त्या काचांवरच्या बरण्या होत्या. आता मी त्या ट्रॉलीमध्ये शिफ्ट केलं आहे, तर पटकन बरण्या ओळखू याव्या म्हणून ना मी त्याच्या आता झाकणांवर नावं टाकलेली आहे. तेव्हा कसं व्हायचं, काचेवर होत्या त्यामुळे मला ट्रान्सपरंटमधून दिसून यायचं, पण आता कसं आहे ट्रॉलीमध्ये आहे त्यामुळे दिसत नाही. त्यामुळे मग मी त्याच्यावर ना झाकणांवर नावं टाकली, जेणेकरून ना शोधायची गरज पडणार नाही. तर आता इथे कांदा मी चॉपरने कट करून घेते. तर बघा खूप इझी पडतं आणि ना कामंसुद्धा आपले पटकन होतात आणि कांदासुद्धा छान असा एकसारखा बारीक कापला जातो. तर आजचा वार सोमवार आहे. आता आहे ना देवपूजेला सुट्टी आहे, देवपूजा काही करायची नाही आहे 2-4 दिवस. त्यामुळे आता हीच कामं जी काही घरातली असतात ती चहा, नाश्ता, जेवण. देवपूजा नसली ना की खरंच करमत नाही, पण ते काही आपल्या हातात नाही आहे. महिन्याचा आपला जो प्रॉब्लेम असतो त्यामुळे ते 4-5 दिवस आपले जातातच. आता 4-5 दिवसानंतरच पूजा तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. पण बघा फुलं वगैरे वाहिली, तुम्ही शनिवारची पूजा पाहिली, खूप छान असं प्रसन्न वाटतं. एका बाजूला दूध तापत ठेवले आणि एका बाजूला नाश्त्याची पण तयारी करते. इथे तुम्हाला किचन ओट्यावर बराचसा पसारा दिसतोय. आता ना कोणतंही काम करत असलं की थोडाफार पसारा होतो, सामान असतात वरती, आपल्याला जे पण काय फोडणीचं साहित्य लागतं ते वरती असतं. सारखी सारखी ट्रॉली उघडायची ना, ते एकाच वेळेस वरती काढून ठेवलं आणि सगळं झालं की मग मध्ये ठेवलं की बरं असतं, नाही तर मग सारखी उघडझाप होत असते. तर आता सांज्याची रेसिपी म्हणजे याला कोणी उपमा म्हणतं, कोणी उपीट म्हणतं, कोणी तिखट रवा म्हणतं, तर असं असं काहीसं म्हणतं. तर मी इथे बोलते सांजा. तर बघा आता इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची सर्व काही कट केलेलं आहे आणि इथून मागे म्हणजे बऱ्याच वेळा 1-2 वेळेस मी शेअर केलेली आहे ही रेसिपी. तर छान होतो नाश्ता आणि ना भरपेट होतो. तर आता कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकले आणि आपला बेसिक जी फोडणी असते ना ती फोडणी करून घेते. तर आता मला तरी असं वाटतंय ना की थोडे दिवस वाट बघावी आणि आपलं जे पण काही काम चालू आहे ना ते स्टॉप करून द्यावं. तर बघूया आता, असं विचार तर माझ्या डोक्यामध्ये येतोय, खरंच जिथे आहे ना तिथेच थांबावं हाच विचार मी करते. तर तुम्हाला काय वाटतं नक्की मला सांगा की चालू ठेवावं की बंद करावं, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचं सजेशन माझ्यासाठी फार महत्त्वाचं ठरेल. तर आता इथे सांजा बनवते. बघा तर सांजामध्ये ना मी मुगाची डाळ घालते नेहमी, तर मुगाच्या डाळीने ना खूप छान लागतो. तर छान अशी कडक फोडणी दिली, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, त्याच्यानंतर आज काही कोथिंबीर नव्हती, कांदा टाकला, कांद्यामध्येच आहे ना मुगाची डाळ पण टाकली आणि आता टोमॅटो पण टाकून आहे ना छान असं परतवून घेते. आणि एकदम सोपा सिम्पल आहे. आमच्या घरामध्ये तर आवडतो, असं खूप नाही आवडत, कारण की पोहे पोहे जेवढे आवडतात ना तेवढा सांजा कोणी आवडीने खात नाही. पण मला तरी बेसिकली म्हणजे पर्सनली आवडतो, आवडतोच मला, आईंना पण आवडतो. तर आता मीठ वगैरे टाकलं, एका बाजूला दूधही आपलं तापते. तर चला आता सांजा वगैरे बनवून घेते आणि नाश्ता. तर ठीक आहे, चला जे पण काय होईल, जे पण मी काय डिसिजन घेईल करेल हे तुम्हाला नक्कीच समजेल, तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आता ना मला मागे जेव्हा मी किचन ट्रॉलीज बनवल्या ना तेव्हा मला अशा एक दोन कमेंट्स आल्या होत्या की तुझ्या किचन ट्रॉलीज कशा आहेत आणि किचन ट्रॉलीज बनवण्यासाठी किती खर्च आला. तर ना मी सेपरेट असा किचन ट्रॉलीवर व्हिडिओ बनवला होता, पण आहे ना घराचं काम चालू असल्यामुळे मी तो व्हिडिओ काही पोस्ट करू शकली नाही आणि मोबाईलचं स्टोरेज फुल होतं, त्यामुळे ते सर्व काही क्लिप्स माझ्याकडनं डिलीट झाले. तर तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल माझ्या ट्रॉलीजवर तर मी तोसुद्धा नक्की बनवेल, तसं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे मी थोड्याशा ज्या बेसिक गोष्टी आहेत ना ट्रॉलीबद्दल, माझ्या ट्रॉली कशा आहेत हे तुम्हाला सांगते. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तर आपला किचन ओटा किती मोठा आहे आणि किती लहान आहे याच्यावरच आपला ट्रॉलीचा खर्च डिपेंड असतो. आपण किती म्हणजे जेवढा किचन ओटा असतो ना, एल शेपचा जर असला तर तो किती मोठा आहे, किती लांबी रुंदीला आहे, तेवढा आपल्याला ट्रॉलीज बनवाव्या लागतात. ट्रॉलीज बनवतानासुद्धा आपण त्याच्यामध्ये किती कॅबिनेट काढतो आहे आणि किती ट्रॉलीज टाकतो यावरसुद्धा आपला खर्च ना डिपेंड असतो. हे झालं ट्रॉली सेक्शनच्या बाबतीतलं. त्याच्यानंतर आपण जे वरती त्याला हे वापरतो, शीट वापरतो, मग तुम्ही ते कशा पद्धतीचं शीट वापरताय. तर आम्ही जे ट्रॉलीला वरतून हे वापरलेलं आहे ना, शीट वापरलेलं आहे ना, ते ॲक्रॅलिकमध्ये आहे. तर ॲक्रॅलिकमध्ये सुद्धा ना खूप म्हणजे 2-3 प्रकार आम्हाला दाखवले होते. तर जो मधला प्रकार असतो ना तो आम्ही चॉईस केलेला आहे. म्हणजे ते आपण आहे ना पाण्याने सुद्धा पुसू शकतो आणि पुसल्यानंतर म्हणजे पुसल्यावर सुद्धा ना आणि दिसतानासुद्धा त्याच्यावर अशी एक शाईन आणि चमक दिसते. म्हणजे पुसल्यानंतर तर अगदी सुंदर आणि छान चमकतात ते. तर तुम्ही माझ्या ट्रॉलीचा कलरसुद्धा बघितला आहे की ग्रे आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये मी निवडलेला आहे. कारण की जसं आपलं किचन आहे बघा, किचनमध्ये व्हाईट कलरचा वापर आपण जास्तीत जास्त करतो. जसं बॅकच्या ज्या टाईल्स आहेत ना त्यासुद्धा व्हाईट आहे आणि एक भिंतीला म्हणजे पूर्ण भिंतींना ग्रे कलर आहे. तर त्यानुसार मी ग्रे आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन निवडलेलं आहे. तर माझ्या ट्रॉलीज तर तुम्ही पाहिल्यात. आता तुम्हाला जसं बोलली आपण कसं चॉईस करतो आहे, वरचं जे शीट आहे, त्याच्यानंतर हँडल आहे, या सगळ्यावर आहे ना किचन ट्रॉलीचा खर्च डिपेंड करतो. आणि आपला किचन ओटाना किती आहे लांबी रुंदीला त्याच्यावरसुद्धा आपला खर्च डिपेंड असतो की आपल्याला किती पैसे लागणार. तर मला किती पैसे लागले ते तुम्हाला सांगते. तर मला ना 45,000 किचन ट्रॉलीज बनवण्यासाठी लागले, ऑल ओव्हर सगळंच पकडून, इन्क्लुडिंग सर्व जे पण काय आहे ना त्याच्यामध्ये, जेवढं तुम्हाला समोर दिसतं ना किचनमध्ये तेवढ्या सर्वाला. आणि जे क्रॉकरी युनिट मी बनवलं ना त्याला एक्स्ट्रा म्हणजे वेगळे पैसे लागलेले आहेत. तर फक्त किचन ट्रॉलीला मला 45,000 रुपये लागलेत.
तर मला विचारलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर आता आलेली आहे मी एक बाथरूममध्ये, तर म्हटलं चला कपडे वगैरे आता लावून देते. तर बघा, सकाळची कामांची जर योग्य मॅनेजमेंट जर केली ना, तर कामंसुद्धा व्यवस्थित होतात, पटापट होतात. आणि ना माझं रोजचंच हे आहे, म्हणजे बघा 10 वाजेपर्यंत तरी मला किचनमधून काही सुटका नसते. त्याच्यामधला जसं तुम्हाला बोलली 15-20 मिनटं इकडे तिकडे होतात, कारण की आपण चहा कॉफी घेतो, नाश्ता वगैरे करतो, मग थोडाफार इकडे तिकडे होतो. मोबाईल जर बघायला बसलं ना तर सगळाच टाईम जातो, काही विचारायलाच नको. आता म्हटलं मशीन होते तोपर्यंत सर्व काही किचन ओट्यावरचा पसारा आवरून घेते. तर बघा, असा किचन ओटा बघितला ना की अगदी दिवस आणि आपलं घर आणि आपलं मन खूप छान असं प्रसन्न राहतं. आणि तोच किचन ओट्यावर जर पसारा असेल ना तर बापरे बापरे, घरामध्ये म्हणजे आपली स्वतःची तर खूपच चिडचिड होते, माझी तर भयंकर चिडचिड होते. त्यामुळे ना असा किचन ओटा क्लीन पाहिजे मला तरी दिवसभर. तर बघा, किचन ओटा क्लीन झाला आहे, भांडेसुद्धा भरपूर असतात सकाळचे, ते सर्व काही घासून झालेले आहेत. आता हे सगळं करत असताना ना तिकडे मशीन पण झालेलं होतं. तर आता बघा, मागेच मी तुम्हाला बोलली बाथरूम क्लिनिंग जेव्हा केलं ना तेव्हा आता डबल थोडंसं काम वाढलेलं आहे, कारण की हे सिंक म्हणजे हे सुद्धा धुवायचं, जुनं टॉयलेट बाथरूम आहे ते धुवायचं, तिथे बाहेरसुद्धा अजून एक सिंक बसवलं आहे तर ते सुद्धा धुवायचं, अशी ना डबल कामं वाढलेली आहेत. त्यामुळे ना थोडंसं काम आहे, म्हणजे कामं एक्स्ट्रा करायला लागतात. तर आता बघा, एवढं छान व्हाईट शुभ्र याला जर रोजच्या रोज एक हात मारला ना तर ते अगदी छान आणि मस्त दिसतं. आणि एखाद दिवस जरी विसरली ना मी घासायचं वगैरे तर ते लगेचच असं वेगळं असं पिवळंच दिसायला लागतं. तर आता इथे ना बाथरूममधलं सिंक पहिले घासून घेते आणि कपडे झालेलेच होते तुम्हाला बोलले, तर आता ना हे पहिले झाल्यानंतर मग कपडे टाकून देते. त्याच्यानंतर मग मी सर्व काही घराची ना फरशी पुसणार आणि मग सगळ्यात शेवटी ना हे बाथरूम धुत असते, म्हणजे ना पूर्ण पोछा करत करत बाथरूमपर्यंत येते आणि मग सगळ्यात शेवटी हे बाथरूम पूर्ण क्लीन करून घेते. तर रोजच्या रोज क्लीन केलं आणि कोरडं करून ठेवलं ना की कसं बघा स्वच्छ पण राहतं, नाही तर मग तेच मातीचे पाय वगैरे असतं. आता बघा, हे बेसिंग धुता धुताना आजूबाजूचा सर्व पसारा उचलावा लागतो, कारण की जसं तुम्हाला बोलली काहीच ऑर्गनायझर अजून लावलेले नाही आहे. खरं तर आहे ना छोट्या छोट्या कामांसाठी ना माणसं मिळत नाही, माणसं येत नाही, तोच प्रॉब्लेम झाला आहे. तर इथे मिररसुद्धा लावायचा बाकी आहे, तुम्हाला सांगितलं मी 2-3च कामं राहिलेत, पण ठीक आहे आता बघूया कधी होतात. तर चला आता कपडे वगैरे टाकून देते.
12:15 आणि घरातली ना सर्व काही कामं आवरली. मध्ये अर्धा म्हणजे 15-20 मिनटं अर्धा तास इकडे तिकडे गेला असेल, जसं की थोडंफार चहा पिणं झालं, नाश्ता वगैरे करणं म्हणा, तर 12 वाजेपर्यंत माझी सर्व काही घरातली कामं अशी आवरतातच. रोज थोडाफार उशीर होतो, पण मग 12पर्यंत जास्त करून 12-12:30पर्यंत सर्व काही आवरून जातं. आणि आता पण सगळं आवरलं आहे माझं. बघा बाथरूम पण आहे ना स्वच्छ धुतलं. शेवटचं काम असतं ते म्हणजे हे मोठं बाथरूम धुणं, कारण की मग सगळ्यात शेवटी ते धुते, कारण की फरशी पुसते आणि मग डायरेक्टली तिकडे जाते. धुतलं का मग मी छान अशी फ्रेश वगैरे होते. अजून पण तुम्ही अवतार बघत असाल, केस वगैरे अजून विंचरायची आहेत. असं असतं रोज सकाळचं धावपळीचं रुटीन आणि ना कधी कधी असा मूड ऑफ होऊन जातो. पण ठीक आहे, तुम्ही आता 2 दिवसाचा व्हिडिओ बघताय, शनिवारचा पण मी तेवढा शूट केला, त्याच्यानंतर मग काही शूट केलं नाही. आणि काल तर मी काहीच शूट केलं नाही, डायरेक्टली आज आहे सोमवार. आज मग तुम्हाला सकाळचं माझं रुटीन तुम्हाला मी दाखवलं.
रोज असंच असतं, वेगळं काही नसतं. आता एक हाऊसवाईफ, होम मेकर आपल्याला जी कामं असतात ना तीच मी तुम्हाला दाखवू शकते. कुठं जाणं असेल तर ते मी तुम्हाला म्हणजे तुमच्याशी नक्कीच शेअर करत असते. तर म्हटलं चला आज जे काय आहे आपलं सकाळचं ते पण म्हणजे मला तुमच्याशी शेअर पण करायचं होतं. म्हटलं चला कामं करता करता तुमच्याशी बोलणं पण होईल आणि तुम्हाला तुमच्याशी गोष्टी शेअर पण करता येतील, कामं पण दाखवता येतील. तर अशी कामं प्रत्येक गृहिणीला असतात, मला माहिती आहे. मी काही वेगळं करते असं नाही म्हणायचं आहे मला, पण बघा प्रत्येकाची कामं करण्याची पद्धत मॅनेजमेंटनुसार जर आपण सर्व काही कामं केली ना घरातली तर बघा खरंच आहे ना कामंसुद्धा प्रॉपर होतात आणि व्यवस्थित होतात, घरसुद्धा स्वच्छ राहतं. म्हणजे तीच तीच कामं करायला आपल्यालासुद्धा कंटाळा येत नाही. एवढंच मला तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून सांगायचं असतं. तर ठीक आहे, चला आता खूप म्हणजे खूप गरम होतं आहे बाहेरचं वातावरण. आज असं झालं ना की खूप जोरजोरात पाऊस येईल असं वाटते, पण पाऊस काही येणार नाही आम्हाला वाटत नाही. आला तर संध्याकाळी वगैरे येईल. म्हणजे ऊन पण नाही आहे आणि सावली पण नाही, असं आभाळ आल्यासारखं झालं आहे. तर अजून आहे ना आता मला फक्त भाजी बनवायची आहे. सकाळी पोळ्या वगैरे झाल्या, भोपळ्याची भाजी झाली होती, पण आता थोडीफार परत भाजी बनवावी लागेल. तर चला आता भाजी वगैरे बनवून घेते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतो हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.